श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभो रामचंद्र भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज पवन शांती एकनाथ पार्वती वदे शिव हर अवधूत चिंतन.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरु भगवान श्री रामचंद्राय नमो नमः. लागता कपी जन कागद सांडिले शापजन्य शरीर लाहोन अवयव सुंदर गगना सत्वर उसळली.
वा असो या ठिकाणी बाबा हनुमानजीचा डाव्या पायाची कणगुळी त्या समजा अप्सरेला लागलेली आहे, तिचं उदाहरण झालेलं आहे. उदाहरण होऊन गगनापर्यंत गेलेले आहे. वरी गेल्यानंतर हनुमानजीला काय बोलले?
अंतरिक्ष गगनांतरी राहून बोले सुंदरी, विजयी होईल कपी केसरी
अरे त्या ठिकाणी ती युद्धोत मालानी आम्ही गगनापर्यंत उड्डाण केलेले आहे.
निरंतर राम प्रेमे.
आणि समजा उड्डाण करून हनुमानजीला बोलू लागले की हनुमंता, अरे बाबा तू विजयी होचेन. बोला
कर जोडोनी वंदने करोनी विनयी हनुमान, मे विद्युत मालिनी अप्सरा जान स्वर्ग भूषण स्वर्गीचे.
कर जोडोनी विनय हनुमान, हनुमंता, अरे मी एक अप्सरा नावाची दूत मालोनी आहे बाबा, अरे तुझ्या अहोरात्र वाट बघत होते. हनुमानजीला बोलू लागली. बोला
सूर्यप्रभे समविमान करोनी विचलता गगन, भास्करे शोभनिया जान ऋषी विमान पाहिले.
अरे बाबा या ठिकाणी मी काय केलेलं आहे, पूर्वासारखं तेच इमान घेतलेलं आहे आणि इमानामध्ये बसून आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी ऋषी होते त्या ठिकाणी इमान कोसळलं होतं बाबा. आणि कोसळल्यानंतर पुढे काय झालं?
तेने शोभले मुनिवर क्रोधात चालले दुर्धर, न विचारशी पात्र पात्र कामाचार विचारसे.
वा वा. अरे त्या ठिकाणी माझं इमान कोसळलं, त्या ठिकाणी म्या काही विचार केला नाही. विचार केला त्या ऋषीने मला शाप दिलेला आहे आणि त्या शापामुळे हनुमानजी आतापर्यंत मी तुझी वाट बघत होते. इज्जत मालनी नावाची अप्सरा
महाग्रहादैसा कोणी येऊन झोपे दटनी, तैसे आले सिधावनी आश्रम लक्षूनी पापिने.
पापेने. अरे बाबा एखादा सर्प असतो, तो सर्प जसा धावतो याप्रमाणे मी पापीने आश्रमावर या ठिकाणी माझं इमान आलेलं आहे आणि तो पडल्यानंतर त्या ऋषीने मला काय केलं?
ग्रहाशी धावती ते महाग्रही होसी ऐसे शापिले वेगेची तेने ग्रहत्वासे पावले.
पावले बाबा, त्या ऋषीने मला शाप दिला आणि शाप होऊन या ठिकाणी तो आणि या ठिकाणी या सरोवरामध्ये पडशील असा ऋषीचा शाप ऐकला मी हनुमानजी. आणि मी ऋषीला शरण गेले. काय म्हणले?
त्याची होई शरण घेता म्या प्रार्थिले ते महंता रवेशी म्या केले उदात दंड तदर्थ मज झाला.
असं या ठिकाणी शाप दिलेला आहे. आणि दंडक नावाच्या ऋषीनं मला मी विनंती केली आणि त्यानं मला काय सांगितलं बरं का हनुमानजी, अशी ती अप्सरा बोलू लागली.
साधू सिद्ध करी चरण थमा करी उद्धत पान किंवा करी जो हेरण
ऐक बाबा हनुमंता, जो साधू संतांचे छळण करतो, जो साधू संताला नाव ठेवतो आणि त्याची गती काय बरं का हनुमंता, अप्सरा माझ्या हनुमानजीला बोलू लागलेली आहे.
अकाळ पतन तो पावे. नव्हती पुराणाची कथा माझा अनुभव प्रत्यक्ष
वा,
ते उपेक्षिता साधू संता त्याशी खस्ता रोखले.
नव्हती पुराणाची कथा आणि ते साधू संत, अरे साधू संत सुद्धा पुराणात सांगतात की बाबा धर्म सोडू नका, साधूला छळू नका, आणि ते म्या केलेलं आहे हनुमंता. इज्जत नावाच्या अप्सरा हनुमानजीला.
आईसे विनविता ऋषीचे ते होऊन प्रसन्न मज दिधले वरदान तुझे उदाहरण हनुमंते.
ऐक बाबा हनुमानजी, साधू संताला मी आता ऋषीला विनंती केलेली आहे. विनंती करून मी त्याचे ऋषींचे पाय धरले आणि ऋषीला दयामय आली. काय दिलं वरदान?
पुरा होई जलवाची धरशी कपीच्या पायाचे स्पर्श होता सजनाची
ऐक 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 हनुमंता, आणि त्या ऋषीने मला सांगितलं तू त्या जळवाशी म्हणजे तळ्यामध्ये राहशील आणि तळ्याला माझ्या ठिकाणी हनुमानजी येणार आहे आणि हनुमंताच्या पायाला धरून तुझा उद्धार होणार आहे असं ऋषीनं मला दिलं बाबा.
तेने उधरसे सतसंगे. सतसंगास्तव पाही संसार करती देही इतर शाप बापुढे काही
काही काही
मुक्त होई जे सतसंगे.
अरे बाबा संतात संग, अरे कसला जरी शाप असला आणि काही असला बरं का, संताची या संगती कळू येते कमलापती, असा साधू संतांचा आशीर्वाद आहे बाबांनो. आणि त्या संताने मला आशीर्वाद दिला आणि म्हणून तुझे झाली.
तयापासून मी आता वर्षायुता होते मी तुझी वाट पाहता
त्या पाचोने वरसावरी मी तुझी वाट पाहत होते हनुमंता.
चाले निमित्त तुझे न्याजे.
हनुमंता तवापासून मी तुझी कितीतरी वर्ष गेले बर का, आणि रामभक्त हनुमान येणार आहे म्हणून मी वाट बघू लागलेले.
जन्म मरण अवस्था मज नाही गा सर्वता म्हणून निरूपाळे सद्गुरु कळी काळ हाणून लाता
अरे माणसाला पुन्हा जन्मावं लागतं, पुन्हा मारावं लागतंय, पुनरपी जन्माने पुनरपी मरण.
स्वरूपता पावले.
म्हणून पण माणसाच्या जन्मात आल्यावर माणसानं काय करायचं बरं का? काळ जरी आला तरी काळाला लात मारली पाहिजे आणि रामनामाची गुढी उभारली पाहिजे. बोला बोला.
आपुले निज सुख पाही निरूपाळे सद्गुरु पाही, ते मी लाभले सर्वही झाले उतराये भवसमा.
अरे हनुमंता हनुमंता ऐक बाबा बाबा, आपलं जर सोयीत पाहिजे असलं तर साधू संताला शरण गेलं पाहिजे आणि शरण जाऊन त्यांची भक्ती केली पाहिजे. म्हणून तुझी माझी भेट झालेली आहे. जाता जाता निरूपय. बोला बाबा.
सद्गुरूची स्थिती ऐसी स्वयानुभवले ज्या सुखाची, ते ते पाळे शिष्याची न्यूनाधिकासी न करू दे.
सद्गुरु कसा असतो याच वर्णन चाललेलं आहे. सद्गुरू आपल्या शिष्याला उदारून नेतो कसा, जशी आपली आई आपल्या मुलाला लहानाचं मोठं करते आणि मार्गाला लावते बरं का, तसं या ठिकाणी हनुमंता अरे तुझी मी वाट बघत होते. अप्सरा बोली. बोला बाबा.
पित्याचे समस्त वित्त पुत्र स्वामित्व अंगीकारीत, तैसे सद्गुरु सुख समस्त शिष्या प्रणीत भावाचे.
वा समस्त त्याप्रमाणे आपल्या मल्ले वडिलाची विष्ठा कुणाला असते? वडील गेल्यानंतर त्याच्याच मुलाला इष्ट असते. तसं या ठिकाणी मला आजपर्यंत माझ्या गुरुनं सांगितलं आणि ऋषीनं सांगितलं तुझा उद्धार हनुमानजीच्या हातानं होणार आहे. आणि हे
आजात पक्षाती जाती पाही नेने माऊली वाचोनी काही, मुख पसरोनी सर्वही ग्रासावघाई दिलीत.
आजात पक्षाची जाती नेनती माऊली. आजात नावाचा पक्षी असतो आणि आपल्या आईशी ते कुंकड बघत नाही बरं का. कासव असतो, तुम्हाला माहिती सज्जन हो, कासव पाण्यामध्ये असतो, पण ते कासवाची आणि त्याच्या पिल्याची जर द्रष्टा द्रष्ट झाली तर पिल्याची भूक भागतीये. तशी मी तुझी वाट बघत आहे हनुमंता.
तेही तैसाची प्रेम त्याने विसरोनी आपुले खाणे, सगळा घास बाळका देणे बाळका कारणे अवंचक.
तैसाच घास सगळाच न गिळे. अरे आपली आई आपल्या मुलासाठी थोडा तरी घास होतीये, आपल्या मुलाची वाट बघतीये, म्हणून मी या ऋषीवर भरवसा ठेवला रे हनुमंता, आणि मी तुझी वाट बघते. जाता
तुची माझा ईश्वर तुची माझा सद्गुरु, मदतीना उद्धारो केला साचार तुझे के.
तोच माझा सद्गुरु, तोच माझा दिना तो उद्धार. हनुमंता तूच माझा गुरु आहे, तूच माझा वडील आहे आणि तुझ्याशिवाय मला मार्ग झाला नाही सापडला, अशी अप्सरा बोललेली.
संसार सागरी बुडता सद्गुरु वाचून तत्वता
आला
आन नाही सोडविता सत्य वार्ता हे माझे.
संसार मी तापलो, मी तापून या देवा. संसारात माणूस तापतो, तापल्यानंतर त्याला आणि पश्चाताप होतो आणि सद्गुरूची संगत धरतो आणि सद्गुरूची संगत धरल्यानंतर जन्मा
पायकलेने एके उधळली ब्रह्मांडे अनेके, ते ते मज सारखे रंके, कोणी लेखे लेखावे.
ऐक रे बाबा, या ठिकाणी मी एक रंक आहे, मी तुला ठिकाणी भेटलेला आहे. अप्सरा हनुमानजीला सांगू लागलेले, हनुमानजी काय बोलला पुढं?
बाबा सागरी तारक जगी तू एक लायक, तुझा वाचून अनेक नदीशे देख त्रि जगते.
अप्सरा हनुमानजीला आशीर्वाद द्यायला लागली आहे. माणसांना आशीर्वाद घ्या, शाप कुणाचा घेऊ नका, तळतळा कुणाचा घेऊ नका. म्हणून बाबा तू माझ्या सद्गुरू सारखा आहे, माझ्या वडिलासारखा आहे, माझा उद्धार केलेला आहे. पुढची वय काय म्हण?
एका जनार्दनाचे रंके अंध पंगू दिनमुखे, देखोनी या एका एके सत्वर देख आलिंगे.
एका जनार्दना शरणा अंगद पंगो, याचा अर्थ म्हणजे एक मी लहान आहे बरं का, आणि मी एक पंगू आहे, पण हे माझ्या हातानं तुम्ही ग्रंथ लिहिलेला आहे. एकनाथ महाराज बोललेले आहे.
नाम एक रूप एक वर्णाश्रम धर्म एक, जगी जनार्दन एक, नाम तारक त्रि जगते.
नाम तारक तारक नाम एक जनी जनार्दन. अरे जेथे जेथे भेटे भूत तेथे जे माने भगवंत, हाच भक्ती.
एका जनार्दना शरण करुणी अप्सरा स्तवन, सांगू पाहे पुढील चिन्ह
एका जनार्दना शरण करुणिया अप्सराचा उद्धार सांग पुढली चरण.
सावधान करितावे.
अप्सराचं उद्धरण केलेलं आहे. अप्सरा आता पुढची काय गत असते?
सज्जनाचा स्वभाव पूर्ण दीनदयाळू चटक घन, अनाथाची देख जाण घेते धावून उचलून.
सज्जन माणसाचं या वळीत सांगितलेलं आहे बरं का. सज्जन माणसं बरं का, खट नट यावे शुद्ध होऊन या जावे. अरे खट असला काय, नट असला काय, पण सज्जन माणसं कोणा
घोर लागे निज मानसी तेव्हा चोर स्वगोत्राची, ने दोन स्त्री पुत्राची अनाथासे अर्पित.
गोड लागे. अरे बाबा त्याला सज्जन माणसाला बरं का, आपला मुलगा काय, पत्नी काय, आणि सगळं जग काय, सगळं सारखं असतं सज्जनाला. ही सज्जनाची ओवी.
या परिमी अनाथ भक्त दरिद्र होतो पीडित, एका जनार्दनी येता केला सनात त्रि जगते.
वा मी होतो अनाथ. ए बाबा मी एक होतो आणि मी पिडलेलो आहे, पण स्वामी माझा उद्धार केलेला आहे. सगळं
झाले अप्सरा उद्धारण पुढे काळ नेमित्त मर्दन एका जनार्दन शरण गोळ निरूपण उरले असे.
मर्दन मर्दन झाले अप्सरा उद्धारण, पुढच्या येता काळ नेहमीच मर्दन एका जनार्दन.
भक्ती श्री भावार्थ रामायण युद्ध कांडे एका कार्तिकाया अप्सरा उद्धरण नाम पंचत्वाध्याय गोळा रामचंद्रार्पण पुंडलिका हरिविठ्ठल.
पूर्ण हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव प्रभू. या.